हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. बघा किती दिवसांनी उगवलायत मॅडम आणि आता तोंड लपवतायत. खाली कर पिशवी, खाली कर जान्हवी, पिशवी खाली कर आधी.
नाही नाही.
दे दू तुझे?
हा हा.
हा, एक मिनटं निकालते हूँ. तू थांब जरा इथेच जान्हवी, तुला बघतेच मी.
हा हा, मी इथं थांब.
थांब थांब. यायला ज्याला त्याला नाचणंच दिसतं, काय दुसरं नाही.
हा केला.
हा, नाचण्यावरनं आठवलं, माझा बघ आज पालखीचा 4:30चा व्हिडिओ येईल ना.
आला आला तो, मी बघायचा फक्त.
तो नाही, तो तर मी माझा नाचतानाचा बघ 4:30 वाजता येईल.
मग अच्छा अच्छा. हा हा हा.
तुम्ही सुद्धा सगळ्यांनी बघा. अभि डालने का है, हिला पण घे, पण दिसली पाहिजे ना. अगे घे की तिला पण.
हा. अच्छा, असं घे काय?
हा,
<laughs> मला वाटलं ते व्हिडिओ घेईल.
नाही नाही, जान्हवीला तर नंतर बघणारच आहे मी, न सांगता गायब होते. एक तर कॉन्टॅक्ट करायला काय मार्ग नाहीये. तिच्या घरी जायचं का रोज रोज?
हा, ते मी बोले माझं बॅनर तर नाही.
मी मेसेज करणारच होती.
हा नाही, मी बोलले बॅनर लागते की काय, मला ही हरवली म्हणून.
हा, बॅनर लावा हो, बॅनर लावा हो. आपण यांना ओळखलात का काकू? जान्हवीला ओळखता का तुम्ही?
बापरे.
रेश्माच्या सासूबाई आहेत वरती, त्यांना विचार.
हा, ते कोणाशी बोलतात आहे.
दाखव.
हा, खूपच लांब आहे.
जाऊ दे, जान्हवी बोलते खूप लांब आहे, त्याच्यामुळे दिसत नाही. विद्या बोल रही है डॉगी लेके आओ मेरे लिए. हाँ, वो संभालेगी.
साफ सफाई मेरे को.
उसको बोल इसको ही संभाल या कोई संभाल तू.
इकडची परीसारखी दिसते, इथं काढा ना फोटो. ए इधर आहे. अच्छा, मैं डॉगी दे.
कुठे कुठे
अरे कुकू देते, कुकू.
कुक्कू? तुम्ही कुठे होता कुक्कू एवढे दिवस? हा बुबू.
आम्ही गेलो होतो बुकू.
हा बोल, कुठे गेलेलीस? डोंबिवलीला?
हा, डोंबिवलीला नंदेकडे.
कशासाठी? अच्छा, मग किती दिवस होते तिथे?
आम्ही होतो 8 दिवस, 8-9 दिवस.
आठ एवढे दिवस काय करत होते एवढे दिवस?
म्हणजे असंच टाइमपास.
हा, टाइमपास करायला.
म्हणजे असं काय करणार
बघा बघा, टाइमपास करायला कुठे डोंबिवली.
ते एकटे होते ना, भाऊजी पण गावाला गेलेले, भाची पण नव्हते.
हा, अच्छा. मी तेव्हाच म्हटलं आली ना.
हा, आणि तुम्ही गेले होता मग काय आणलं की नाही?
आम्ही फक्त 2 दिवस गेलेली, फक्त 2 दिवस.
मग काय आणलं काय प्रसाद?
नाही, मग एवढूसा प्रसाद देतात ते, काय काय मोठा प्रसाद थोडी. आणि दुसऱ्या दिवशी मंदिरातला जो प्रसाद होता तो मी तिथल्या तिथेच खाल्ला, हातात दिलेला होता, मग तो कुठे घेऊन येऊ, मग तो खाल्ला.
मजा केली तरी मग मजा केली की नाही?
हा, मजा केली. आणि आज येणार आहे 4:30 वाजता, तो सुद्धा बघ.
आणि मग तो आला, तो पहिलाचा व्हिडिओ तो आला होता तो पालखीचा.
तो तर त्याच्यामध्ये पालखी नाही दाखवली मी, ते कुठे गेले ते मी दाखवलेलं त्याच्यात.
<coughs> पालखी कालच्या ह्याच्यात, सॉरी, पालखी कालच्या ह्याच्यात दाखवली आणि
ओ, तुझा तो व्हिडिओ होता ना, त्याच्यामध्ये बघा तुम्ही ते कोथिंबीर वडेचा व्हिडिओ टाकलाय.
हां.
तर तुम्ही त्याच्यामध्ये ते पीठ नाही घालत ना?
हां, चण्याचं पीठ न घालता केलेलं होतं.
आणि हा मग ते तुम्ही बनवताना दाखवा, खाताना दाखवा.
खाताना दाखवला ना मग.
बनवायला पण दाखवायचं जरा.
बाकीचं सेम आपलंच, फक्त चण्याचं पीठ नाही टाकायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट टाइम पूर्ण रेसिपी मी दाखवेल, तर नक्की बघा, तुम्ही सुद्धा नक्की बघा ती रेसिपी.
चालेल.
आणि आणखीन एक मी रेसिपी, पालखीसुद्धा, पालखीचा व्हिडिओ येणार आहे.
आणि पालखीचं पण.
म्हणजे हा व्हिडिओ टाकेल ना त्याच्या आधी तो आलेला असेल तर तो नक्की बघा तुम्ही. पोस्ट टाकलेली आहे तर तो बघा, पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा.
हा, नक्की करा.
जान्हवीनी सांगितलेलं आहे, करा नक्की. Okay, bye.
Bye.